सांगवी जिल्हा धुळे येथे मशरूम शेती प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न संघटनांच्या संयुक्त विद्यमाने विशेष आयोजन कालो कुणबी सेवाभावी संस्था अध्यक्ष राजेंद्र वसावे लोककल्याण सांस्कृतिक कला बहउउद्देशीय संस्था अध्यक्ष दीपक पावरा या संस्थेमार्फत शिरपूर तालुक्यातील सांगवी येथे मान्यवरांचे सांग, सत्कार केल्यानंतर मशरूम शेतीचे मुख्य मार्गदर्शक राजेंद्र वसावे वसावे या जोडीने मशरूम लागवड ते मार्गदर्शन करत धुळे आणि नंदुरबार सारख्या जिल्ह्यात कुपोषणमुक्त करण्यासाठी असे कार्यक्रम राबविणे खूप महत्वाचे आहे सांगवी बाजारपेठ हे मुंबई आग्रा हायवेवर असल्याने मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहेत असे मशरूम शेतीचे मार्गदर्शक वसावे म्हणाले या कार्यक्रमात कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सांगवी गावाचे लोकनियुक्त सरपंच कनिलाल पावरा यांनी प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये मशरूम शेती सारखे रोजगार देणारे वेगवेगळे उपक्रम राबवून आपल्या देशाचा आर्थिक पाया मजबूत करू शकतो आणि आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या या स्वप्नाला आपण साकार करू शकतो असे सरपंच यांनी मार्गदर्शन करताना सांगितले तर या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते वह्या पेन वाटप करण्यात आले कार्यक्रमाचे आयोजक लोककल्याण सांस्कृतिक कला ब संस्थेचे अध्यक्ष दीपक पावरा मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी रोजगार निर्मितीचे जास्तीत जास्त आमची संस्था मिळून काम करणार असल्याचे सांगितले सूत्रसंचालन दिलीप बापू यांनी केले प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल ग्रामपंचायत अधिकारी संजय बागुल तसेच उपसरपंच रघुनाथ कोडी पंचायत समिती शिरपूर उमेद विभागाचे सांगवी पुरुषोत्तम बाविसकर सुरेश पावरा ग्रामपंचायत सदस्य गजू पावरा ग्रामपंचायत सदस्य ज्येष्ठ नागरिक ग्रामपंचायत सर्व सदस्य महिला बचत गट उपस्थित होते पुलायन जाधव मसावत प्रतिनिधी